News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आता देशात लोकसभा निवडणुकीचे बिगुल केव्हाही वाजू शकते. प्रत्येक पक्ष त्या दृष्टीने कामाला लागलेले आहे. बीड लोकसभेसाठी इंडिया आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष आपला उमेदवार देणार आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी भाजपला मतदान करू नये, नाहीतर महाराष्ट्रासह भारत देश आर्थिकदृष्ट्या कंगाल होईल, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष बीड लोकसभेचे संभाव्य उमेदवार तथा राज्य प्रमुख सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी माजलगाव येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केले. पुढे बोलताना प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे म्हणाले की मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारने जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केलेली नसल्यामुळे जनतेत तीव्र असंतोष आणि नाराजी आहे. मोदींची विकासाची गॅरंटी नसून भ्रष्टाचारांना स्वच्छ करण्याची गॅरंटी आहे. महागाई, बेरोजगारी, शेतीमालाला भाव नाहीत, शेतकरी विरोधी कायदे यामुळे असंतोष निर्माण झालेला आहे. शासकीय कंपन्यांचे खाजगीकरण, शासकीय नोकऱ्यांचे कंत्राटीकरण करून खाजगी कंपन्यांच्या हातात देश दिला जात आहे. शेतकरी व शेती उद्योग वाऱ्यावर सोडून बड्या उद्योगपतींचे लाखो करोडोंचे कर्ज माफ केले जात आहे. त्या बदल्यात कंपन्यांकडून भाजपला देणग्या व निवडणूक निधी मिळवला जात आहे. यामुळे भारत देश दिवाळखोरीत झाला जाईल, असे मत त्यांनी व्यक्त केले. महाराष्ट्रातील उद्योगांच्या गुजरातला अपहरण होत आहे, त्यामुळे महाराष्ट्र कंगाल होईल. बीड जिल्ह्यात केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाचा एकही प्रकल्प उभा झालेला नाही. बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांना मजुरी वाढवून देण्यापेक्षा त्यांच्या हातातील कोयता काम कोयता कायमस्वरूपी लुटला पाहिजे. त्यांच्या मुलांचे चांगले शिक्षण झाले पाहिजे. यासाठी बीड जिल्ह्यात नवीन उद्योग उभारणे, सिंचन प्रकल्प, तलाव, शेतीमालावर आधारित प्रक्रिया उद्योग उभारणे, शेती अवजारे, सिंचन अवजारे तत्काळ अनुदानावर वाटप करणे आवश्यक आहे. बीड परळी रेल्वे जलद गतीने पूर्ण होऊन घटनांदूर ते घटनांदूर ते अहमदनगर व सोलापूर ते जळगाव हे रेल्वे मार्ग तयार होऊन बीड जिल्ह्यात नवीन विमानतळ होणे आवश्यक आहे. आपणास पक्षाने व जिल्ह्यातील मतदारांनी संधी दिली तर आपण या गोष्टी प्राधान्याने पूर्ण करून घेऊ, असे मत बीड लोकसभेचे संभाव्य उमेदवार प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ नेते दयानंद स्वामी, कचरू तात्या खळगे, मनोज फरके, शिवसेनेचे रामराजे सोळंके, राष्ट्रीय काँग्रेसचे नारायण होके, धारूर तालुकाध्यक्ष युवराज लगड, सीताराम क्षीरसागर, शेख बाबा, प्रशांत बडे, महादेव देवकर यांच्यासह पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. आपण पाहत होता News One Maharashtra रणसंग्राम लोकसभेचा. रामदास तपसे यांच्यासह नानासाहेब भोळे, माजलगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.